पुण्यातील कोंढवा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोपदेव घाटामध्ये एकवीस वर्षीय तरुणीवर गुरुवारी रात्री सामूहिक अत्याचार झाल्याची घटना घडली मित्राबरोबर फिरायला गेलेल्या मुलीवर तीन तरुणांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे या संदर्भात पोलिसांनी अधिक माहिती दिली काल रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपल्या मित्रांसोबत बोगदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकरा चे दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते ते झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनुलखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दिनाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे मेडिकोलगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ऍक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच टी व्हीचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं ला आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉग स्क्वॉड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे से पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू कर, केलेले आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्याला से माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल सर हा प्रकार का आता आमचे जे टीम आहे ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या प्रोसेस सुरू होती किती लोक होते अत्याचार करणारे किती लोक होते काय ती माहिती मिळाली मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंग केलेले आहेत की नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहे कॉलेजची आहे ते आता मुलगी जे आहे ते बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायदामुळे जे आहे ते मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही सर हा नेमका प्रकार, प्रकार कसा घडला हे कुठे बसले होते काय नेमका प्रकार सविस्तर ने, बोगदेव घाटामध्ये एक जे आहे ते ग्राउंड सारखे आहे तिथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधूनमधून असं कपल जे आहे त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे है ते तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे ते गैरपीर्द केलेले आहे मित्र होता त्या सोबत जो तिचा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांना हो ते मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग डांबून ठेवत खोली वगैरे आहे नाही तिथेच त्यांना त्यांचे सर्ट वगैरे हे करून बँकेकडून बांधून ठेवले पीडित सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता तेच दोघे तुकडे गे, फिरायला गेले होते असं प्राथमिक स्थिती आहे परंतु अजून ते ससून घेण्यात आलेली आहे आणि आता दर्ज करण्याचा प्रोसेस चालू आहे मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली नाही मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार ते पण जास्त नाही थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे पीडित आणि आरोपी यांचा पूर्वी कधी संपर्क किंवा काय असाल आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न होती त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळते हे लोक सरासरी अकराच्या सुमारास तिकडे पोहचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली गटन आहे तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण टेकडी मोठी टेकडी आहे त्याच्यामध्ये ठिकाणी झालेलं आहे सर तिथं आपले स्टेशन पोलीस मदत केंद्र बनवले गेले के आहे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे हे पेट्रोलिंग जे आहे ते करतात पीडितांचं आणि आरोपींचं आरोपी अजूनही निष्पन्न झालं नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्यांच्याकडे काय चौकशी केली आपण कॉन्टॅक्ट कौन्तेक मधले ते मुलगा आहेत नाही आतापर्यंत माहिती निष्पन्न झाली नाही